नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणचाल वावरात कुठे हिंडा लागला. मित्रांनो, आता काय आम्ही आलो कामाला. लाईक आंब्याची झाडं आता लावून घेता. आंब्याची झाडं लावायची ती. हे आंब्या असं रान तयार केले मित्रांनो. आता आंब्याची झाडं म्हणचाल रान आपला आहे, लोकांच्या रानात आला. करावंच लागते कामं. कामं नाही केल्यावर मेळ कुठं लागायचं, त्यामुळं कामं करून दिवस काढावं लागते ते मित्रांनो. आता या अशा आंब्याची झाडं उचलायची आणि प्रत्येक लाईनीला नेऊन टाकायची अशी. आता चालवला तर एकटा झाला पुढे, मागडून याल त्या बाया. आल्यानंतर आता ही ऊन तर लय बेकार लागायला लागलं, काय सांगायचं, लय खतरनाक ऊन लागायला लागलं. या असं फिरावं लागते वावरात. वावरात फिरून ही प्रत्येक लाकूड रवली ती त्या लाकडापाशी एक एक झाड नेऊन असं आडवं ठेवायचं. आणि हे आडवं ठेवल्यानंतर पुन्हा अजून या चिखलात, ही चिखल बघा, असल्या चिखलात आता गार खांदायची आणि मग झाड लावायचं. लय अपदा. आता आतड्या गोळा होणार आहे ते गार खांदताना. नात करती काय, यावं लागते आंब्याची झाडं लावा. आणि जास्त दिवस असं ठेवता बी येत नाही. आमच्या मालकाने केली गडबड, आणून ठेवली झाडं. आता ही कुठवर झाडं अशी करायची, ही झाडं सारखीच पडा लागली, झाडं मोडा लागली, नुकसान व्हायला लागले. त्याच्यामुळं आमच्या मालकानं घेतली महिने मोहीम हातात आणि आम्ही लागलो चिखलात. याला मालक मागडून गाडी घेऊन दोस्त ठेवून घे म्हणला ही झाडं सगळी, ही झाडं घेऊन ठेवायला. आता या पूर्ण वावरात अशी झाडं ठेवायची ती. काय खरं नाही, आज डाडाळा निघते.